नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 2 भारताची संसद या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. लोकसभेवर टिंबटिंब पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. उत्तर, भौगोलिक मतदारसंघ. 2. भारताचे टिंबटिंब हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. उत्तर, उपराष्ट्रपती. शोधा आणि लिहा. प्रश्न दुसरा आहे, त्यामधील 1 नंबर प्रश्न, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात. उत्तर, खासदार. कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे. उत्तर, संसदेची. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील एक आहे, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. उत्तर, राज्यसभेच्या सर्व सभासदांचा कार्यकाल एका वेळी संपत नाही. राज्यसभेच्या एकूण सभासदांपैकी 1/3 सभासद दर 2 वर्षांनी निवृत्त होतात व तेवढ्याच सभासदांची नव्याने निवड होते. टप्प्याटप्प्याने मोजक्याच संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते. अशा रीतीने राज्यसभा एकत्रितपणे कधीही विसर्जित होत नसल्यामुळे ते कायमस्वरूपी सभागृह आहे. लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. सकारण स्पष्ट करायचं आहे. उत्तर, लोकसभेला संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह मानले जाते. लोकसभेचे सभासद थेट जनतेकडून निवडले जातात. लोकसभा हे देशातील लोकांचे प्रतिनिधित्व करणारे सभागृह असल्याने लोकसभेला पहिले सभागृह असे म्हणतात. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. 1. लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात? उत्तर, लोकसभेची सदस्य संख्या जास्तीत जास्त 552 इतकी असते. दर 5 वर्षांनी सार्वत्रिक निवडणुका होऊन जनतेकडून लोकसभेचे सदस्य निवडून येतात. देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी काही जागा राखून ठेवलेल्या असतात. लोकसभेत अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या 2 प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपतींकडून केली जाते.
लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा. उत्तर, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे. 1. संपूर्ण सभागृहाचे कामकाज निष्पक्षपातीपणे व सुरळीतपणे चालवणे. लोकसभेच्या सभासदांचा विशेष अधिकारांचे व हक्कांचे संरक्षण करणे. लोकसभेच्या कामकाजाविषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार कामकाज चालवणे. सभागृहाची प्रतिष्ठा राखणे. प्रश्न पाचवा आहे, कायदे निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. उत्तर, कायदे निर्मितीच्या प्रक्रियेतील विविध टप्पे पुढीलप्रमाणे. पहिले वचन 1. मंत्री वा संसदेचा सदस्य विधेयक सभागृहात मांडतो. पहिल्या वचनात विधेयकाचे स्वरूप व उद्दिष्टे मांडली जातात. दुसरे वचन, विधेयकावर अनुकूल व प्रतिकूल चर्चा होते. विधेयकातील उणीवा व दोष स्पष्ट केले जातात. त्रुटी व दोष दूर करून विधेयक बहुमताने मंजूर होतो. समिती अवस्था. गरज पडल्यास विधेयक सभागृहाच्या समितीकडे पाठवले जाते. समितीत विधेयकावर संपूर्ण चर्चा होते. सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल समिती सभागृहाकडे पाठवते. सभागृहात विधेयकावर कलमवार चर्चा होऊन ते मतदानाने मंजूर केले जाते. तिसरे वचन, विधेयकावर सभागृहात पुन्हा चर्चा होते. बहुमताने विधेयक एका सभागृहात मंजूर होते. दुसऱ्या सभागृहाची मंजुरी. दुसऱ्या सभागृहातही विधेयकाला सर्व प्रक्रियांतून जावे लागते. बहुमताने विधेयक मंजूर केले जाते. राष्ट्रपतींची मंजुरी. दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेले विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवले जाते. राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते. आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.